मी हळूच तिच्या पाठीमागून गेलो. साडीचा ओलसर पदर हातात घेतला आणि तिला कुजबुजलो, आज तुझ्यासाठी भिजतोय. पूर्णपणे. ती हसली आणि माझ्या मिठीत आली. त्या मिठीत ऊब होती, तरंग होते आणि असंख्य अशब्द भावना. मी तिच्या मानेवर ओठ टेकवले. तिने माझ्या छातीवर हात ठेवला. ते क्षण कुठेच गोंधळ नव्हता, फक्त एक नाजूक धुंदी, जिथे स्पर्श प्रेम बोलत होता. त्या रात्री आम्ही फक्त एकमेकांचे नव्हतो, आम्ही एकमेकांमध्ये पूर्णपणे विरघळून गेलो. प्रत्येक श्वास, प्रत्येक थरार आपल्या नात्याला खोल अर्थ देत होता. ती रात्र फक्त शरीरांची नव्हती, ती आत्म्यांची जवळीक होती. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आदित्य आहे. मी मूळचा साताऱ्याचा, पण नुकतंच पुण्याला इंजिनिअरिंगच्या शिक्षणासाठी आलो. सुरुवातीला हॉस्टेल्स बघितले, पण आवडलं नाही. शेवटी एका घरात पेईंग गेस्ट म्हणून राहायला आलो आणि इथेच माझ्या आयुष्यात आली ती मायाताई. मायाताईचं घर खूप साधं, पण स्वच्छ आणि टापटीप. त्या साधारण पस्तीस ते छत्तीस वर्षांच्या असतील. विधवा, अंगात नेहमी साडी, केस अर्धवट मोकळे आणि बोलताना त्यांच्या आवाजात एक वेगळीच मिठासपणा असायचा. पहिल्याच दिवशी त्यांनी हसून मला विचारलं, भूक लागलीये का? गरम भाजीपाव करून ठेवला आहे. त्यांच्या बोलण्यात आईसारखा माया होता, पण त्याचवेळी त्यांचं सौंदर्य. ते माझ्या मनात एक वेगळीच भावनांची धुंदी निर्माण करत होतं. त्या घरात राहायला लागल्यावर हळूहळू माझं आणि मायाताईचं नातं वाढायला लागलं. रोज संध्याकाळी मी कॉलेजमधून आलो की त्या माझी वाट बघत असत. कधी चहा तयार, कधी गरम पोहे, कधी मौसूद टोस्टवर लोण्याचा थर. तुला इथे आईसारखी काळजी करणारी कोण हवी ना? असं म्हणत त्या माझी केसावरून हात फिरवायच्या आणि त्या स्पर्शाने अंगावर शहारा यायचा. पण हे नातं फक्त काळजीचं नव्हतं, ते हळूहळू एका अस्पष्ट ओढीत बदलत होतं. एका पावसाच्या रात्री वीज गेली होती. मी अभ्यास करत होतो. त्या किचनमध्ये दिवा लावून जेवण करत होत्या. आदित्य, ये इथे, अंधारात डोळे खराब होतात, असं म्हणून त्यांनी मला जवळ बोलावलं. मी त्यांच्या शेजारी बसलो. त्यांचं अंगण भिजून आल्यामुळे थोडं ओलं होतं. त्यांनी साडीचा पदर घट्ट पिळत एका हातानं केस बाजूला केले. माझं लक्ष त्यांच्या गळ्यातल्या मण्यांच्या हारावर होतं आणि गळ्याच्या कात्रीवर. हळूहळू श्वास वाढू लागले. थोडा चहा घेणार? हो, मी फक्त एवढंच बोललो, पण मनात खोल काहीतरी हलत होतं. त्यांनी कप माझ्या हातात दिला आणि सहज त्यांच्या बोटांचा माझ्या बोटांवर स्पर्श झाला.
क्षणभर ते थांबल्या. मीही शांत. फक्त दोघांच्या नजरा एकमेकींकडे रोवलेल्या, काही न बोलता. त्या रात्री मी झोपायला गेलो, पण झोप काही येईना. मायाताईंचा चेहरा, त्यांचे डोळे, स्पर्श सगळं डोक्यात सळसळत होतं. तसाच उठून पाण्याचा ग्लास घेण्यासाठी बाहेर आलो. तेव्हा दिसल्या त्या त्यांच्या खोलीच्या दरवाज्यात, पांढऱ्या रात्रीच्या झाऱ्यात, केस मोकळे करून उभ्या. झोप नाही का? नाही ताई, मी गडबडून म्हणालो. ये इकडे. त्या खुर्चीवर बसल्या आणि मी समोर. काही क्षण शांततेत गेले. मग त्यांनी हात पुढे केला. हात इथे ठेव. मी आश्चर्यचकित, पण त्यांचा चेहरा शांत होता. मी त्यांचा हात हातात घेतला. आदित्य, तू मला पुन्हा जिवंत केलंस. कित्येक वर्षांनी कोणीतरी माझ्याकडे माणूस म्हणून बघितलं. माझ्या डोळ्यांत पाणी आलं. मी त्यांच्या हातावर ओठ टेकवले. त्या शहारल्या, पण मागे हटल्या नाहीत. तुला वाटतं का आपण चूक करतोय? नाही, फक्त खूप काळजी वाटते. तुझीही, माझीही. मग त्या रात्री दोघंही त्या कुशीत विरघळून गेलो. कोणतेही स्पष्ट शब्द नाही, पण त्या मिठीत, त्या हातांच्या उबेत, त्या ओठांच्या थरारात एक नव्याच नात्याचं बीज रुजलं होतं. आमचं नातं त्या दिवसानंतरही तसंच राहिलं. कुठेही ओढाताण नाही, फक्त प्रेमाची, स्नेहाची एक हळवी, थोडीशी चावट पण सुंदर सावली. मी कॉलेज पूर्ण केलं, जॉब मिळाला आणि मायाताई अजूनही तशाच माझी वाट पाहणाऱ्या. आज पुन्हा एकदा मायाताईंच्या घरात बसलोय. हातात चहा आणि डोळ्यांसमोर त्या. कित्येक दिवसांनी पुन्हा तिच्या मिठीत स्वतःला विसरायला मिळतंय. मी आता पुण्यातच एका नामांकित कंपनीत जॉबला लागलोय. काम खूप असतं, पण जेव्हा वेळ मिळतो मी इथेच येतो. मायाताईंच्या कुशीत, त्यांच्या मिठीत माझं खरं घर सापडतं. आजचा संध्याकाळ काहीसा वेगळा होता. पावसाची रिपरिप सुरू होती. तिच्या अंगणात पानांवरून पाणी सळसळत होतं. मी दरवाज्यात उभा राहून तिला पाहत होतो. ती ओल्या केसांत गुलाबी साडी नेसून ओल्या अंगाने भांडी धुवत होती. त्या क्षणी पुन्हा एकदा तिचं सौंदर्य मला भारावून गेलं. मी हळूच मागून तिच्या जवळ गेलो. ताई, आत्ता थोडं काम बाजूला ठेवा ना. तिने हसून मागे पाहिलं. कधी एकदा तू हे बोलशील याची वाटच पाहत होते. मी तिचा हात धरला आणि हलके ओढलं. ती हसत माझ्या मिठीत आली. खूप मिस केलं तुझं, मी कुजबुजलो. मी पण रोज वाट बघायचे तुझी, पण तुझं करिअर महत्वाचं आहे हे समजून घेतलं. त्या रात्री पुन्हा एकदा आम्ही जुन्या आठवणींमध्ये हरवून गेलो. तिच्या मिठीत पुन्हा तोच गोड स्पर्श, तेच ओठांचे थरार. पण यावेळी त्या स्पर्शात एक सच्ची भावना होती, स्थिरतेची, जबाबदारीची.
मी तिला एका छोट्या कॅफेमध्ये घेऊन गेलो. तिने कधी बाहेर जेवण केलं नव्हतं. लाजत बसली होती समोर. मी तिचा हात धरला. माया ताई, आपल्यातलं नातं मी अजून कुणाला सांगितलेलं नाही. पण आज सांगतो, मला तुझ्यासोबत आयुष्य घालवायचं आहे. ती स्तब्ध झाली. मग डोळ्यांतून पाणी ओघळलं. आदित्य, मी तुझ्यापेक्षा बरीच मोठी आहे. समाज, तुझं कुटुंब, समाज माझं प्रेम चालवत नाही ताई, माझं हृदय चालवतं. आणि ते फक्त तुझ्यासाठी धडधडतं. तिने माझा हात घट्ट धरला. काही महिन्यांनी मी माझ्या आईवडिलांना भेटायला साताऱ्याला गेलो. त्यांना सगळं सांगितलं. अपेक्षेप्रमाणे सुरुवातीला नाराजी होती. पण मायाताईला भेटल्यानंतर आईने मला रात्री अलगद मिठीत घेत सांगितलं, तू तुझं आयुष्य निवडलं आहेस आणि मी तुझ्या प्रेमाला आशीर्वाद देते. आज मी आणि मायाताई एकत्र राहतो. तिच्या घरात नाही तर आमच्या घरात. तिने आपल्या जुन्या आठवणी, आपली जुनी गोडशी हसणारी नजर आणि ती आईसारखी काळजी सगळं जपलंय. पण आता त्या काळजीत थोडंसं बायकोसारखं भान आहे आणि माझ्या स्पर्शात नवऱ्यासारखं आश्वासन. रोज सकाळी तिच्या मिठीत जाग येते. तिच्या चहाच्या वासाने दिवस सुरू होतो आणि रात्री तिच्या कुशीत विसावत मी स्वतःला पूर्ण अनुभवतो. आदित्य, ती मला म्हणते, केसांमध्ये बोटं फिरवत, माझं वय वाढतंय. पण तुझं प्रेम, ते मला रोज नव्या वयात नेऊन सोडतं. माझं प्रेम, ताई, आता तुझ्या वयावर थांबलेलं नाही. ते आपल्या आठवणींत, आपल्या मिठीत, आपल्या श्वासांमध्ये आहे आणि असेच कायम राहील. आम्ही दोघं त्या संध्याकाळी तिला घट्ट मिठीत घेत पुन्हा एकदा विरघळून गेलो. मी सकाळी नेहमीसारखं उठलो, पण आज तिला झोपलेली पाहून काही क्षण तिच्या चेहऱ्याकडे निरखून पाहत बसलो. केसांच्या काही बटा तिच्या गालावर खेळत होत्या. मी हळूच त्यांना मागे सारलं. ती जागी झाली. आदित्य, असा काय बघतोस? माझ्या आयुष्याला देवाने दिलेली सगळ्यात सुंदर भेट बघतोय. ती लाजली, पण काही क्षणांनी गंभीर होत म्हणाली, तुझा निर्णय पक्का आहे ना? हो, मी कुणापासून लपून जगणार नाही. संध्याकाळी आम्ही दोघं सोसायटीच्या पार्कमध्ये गेलो. काही ओळखीचे चेहरे, त्यांचं कुजबुजणं, नजरेत प्रश्न. मी माया ताईचा हात घट्ट धरला आणि म्हणालो, सर्वांना एक गोष्ट सांगायची आहे. ही माया, माझी प्रेमाची सावली, माझं घर आहे.
आमचं नातं प्रेमाचं आहे आणि आम्ही ते स्वीकारतो. एक क्षण सगळं स्तब्ध झालं. मग वयाचं अंतर? कोणीतरी विचारलं. वय नातं ठरवत नाही, माणुसकी आणि आपुलकी ठरवते. मायाताई मला पुन्हा आयुष्याची चव शिकवली. मी फक्त तिच्यावर प्रेम करत नाही, मी तिचा सन्मान करतो. काही जण अजूनही नाराज होते, काहींच्या नजरेत सहानुभूती होती. पण एक जण, माझी आजी वयाच्या सत्तरीतली, पुढे आली. मायाताईकडे पाहिलं आणि म्हणाली, मुली, तुझ्या डोळ्यांत सच्चं प्रेम दिसतं. त्याचं जप. समाजाचं काय, त्यांचं कामच बोलणं. पण प्रेम, तेच खरं. मायाताईच्या डोळ्यांत पाणी आलं. मी तिला मिठीत घेतलं. पुढच्याच आठवड्यात मायाताईसह माझ्या आईवडिलांना भेटायला गेलो. आईने सुरुवातीला कठोरपणे पाहिलं, पण मायाताई समोर शांत उभी राहिली. मग मायाताईने एकच वाक्य म्हटलं, माझा हेतू फक्त आदित्यचं भलं करायचा आहे. त्याचं मन जपायचं आहे. आईचा चेहरा बदलला. तिने पुढे येऊन मायाताईचा हात हातात घेतला. माझं मूल तू जपशील हे मला समजलंय. तुझ्यावर विश्वास ठेवते. त्या क्षणी मला जाणवलं, घर, समाज, प्रेम सगळं एका वाक्यात सामावतं, विश्वास. रात्री मी आणि मायाताई गच्चीवर होतो. आकाशात चंद्र होता आणि तिच्या चेहऱ्यावर समाधान. ताई, आपल्याला लग्न करायचं आहे, सगळं पूर्णत्व मिळण्यासाठी. ती शांत होती. मग थोडा वेळ गेल्यावर म्हणाली, मला तुझी बायको बनायला आनंद होईल, पण एक अट आहे. काय? आपल्या नात्याचं गोडपण, त्याची ती शांत, संथ ओढ, ती कायम राखायची. ती कधीच कमी होणार नाही. आणि मग त्या रात्री आम्ही एका नव्या सुरुवातीच्या स्वप्नात विलीन झालो. चंद्र साक्षी होता आणि प्रेम, ते आम्हा दोघांचं एकमेव सत्य. आता आमचं लग्न होऊन दोन महिने झाले होते. नवीन घर, नवीन आयुष्य, पण प्रेम ते अजूनही तसंच होतं. किंबहुना दिवसेंदिवस जास्त खोल, जास्त गूढ होत चाललेलं. त्या रात्री पाऊस पडत होता. विजेच्या चमकांमध्ये मायाताई, आता माझी माया, खिडकीशेजारी उभी होती. तिच्या अंगावर निळी साडी, भिजलेली. ती हलक्या हास्याने म्हणाली, आज काही वेगळं वाटतंय. तूही भिज ना, फक्त माझ्यासाठी. मी जवळ गेलो. तिच्या ओल्या साडीचा पदर माझ्या गळ्याभोवती गुंडाळला आणि हळूच कुजबुजलो, आज फक्त तू आणि मी. बाकी सगळं विसरून जाऊ. मी तिच्या पाठीवरून हात फिरवला, साडीच्या आडून अंगाला थोडसं स्पर्श करत. तिच्या अंगावर एक हलकीशी थरथर उमटली. माझ्या ओठांनी तिच्या गालांपासून सुरुवात केली. ती थोडीशी मागे वळली आणि म्हणाली, आदित्य, आज मला पूर्ण तुझं होऊ दे. अजून खोलवर. मी तिच्या मानेला चुंबन दिलं आणि हात साडीच्या कंबरेवरून हळूच आत शिरू लागला.
तिचा देह माझ्या स्पर्शाने थरथरत होता. ती हलकेच कुशीत आली, तिचे ओठ माझ्यावर टेकले. आधी कोमल, नंतर खोल आणि उत्कट. मी तिला उचलून पलंगावर नेलं. तिच्या मोकळ्या केसांमध्ये बोटं फिरवत तिच्या कानामागून ओठ फिरवले. तुझ्या प्रत्येक श्वासात मी विरघळतो माया, मी कुजबुजलो. तिने माझ्या छातीवर ओठ ठेवले आणि पुटपुटली, आज मी पुन्हा जिवंत होते. तुझ्या प्रेमात, तुझ्या मिठीत. साडीचा पदर बाजूला सरकला आणि तिच्या उबदार शरीराच्या त्या कोमल गुंतागुंतीत मी स्वतःला हरवून टाकलं. अंगभरच्या प्रत्येक स्पर्शात भावना होत्या वासनेपेक्षा जास्त खोल, प्रेमाच्या खोल लाटांमध्ये विरघळून जाणाऱ्या. ती रात्र फक्त शरीरांची नाही, आत्म्यांची जवळीक होती. तिचे ओठ, तिचे लाजरे हळवे हावभाव, तिची थरथरणारी कुशी, या सगळ्यांनी मला एक वेगळीच झिंग दिली. ती पूर्ण रात्र आम्ही एकमेकांमध्ये विरघळून गेलो, बोलण्यापेक्षा श्वासांमध्ये संवाद होता. मी तिच्या कुशीत डोळे उघडले. तिचा चेहरा माझ्या छातीवर विसावलेला. ती झोपेतसुद्धा हलक्या हास्याने माझ्या छातीवर हात फिरवत होती. गेल्या रात्रीचा एक एक स्पर्श अजूनही अंगात शहारे निर्माण करतोय. ती कुजबुजली, आपण फक्त जोडले गेलो नाही माया, आपण एकमेकांचे झालोय. त्या रात्रीने आमच्या नात्याला वासनात्मक सौंदर्याचं गहिरं रूप दिलं. ते केवळ शरीरांचं नसून दोन हळव्या आत्म्यांचं एकमेकांत पूर्णपणे विरघळून जाणं होतं. आता आम्ही नवरा बायको म्हणून नाही, तर एक प्रेममय सृष्टी म्हणून एकत्र जगतोय, जिथे प्रत्येक रात्री एक नवी कहाणी होते. धन्यवाद.